माती टाकली माझ्या तोंडावं मी टाकली का अजी मी नाही टाकली काकूनही बघ कसा वर्तवण कोण बोलतोय तो अगाव पण त्याचा हा सा। सारा गावभर घेऊन सुरुवात होता ते बी बोमल साकार आली साकार आली म्हणून मी फिरवला का ड्रायव्हरनी फिरवला तुम्ही गुमान बाहेर ये, ये, ये मी नाही येणार मी नाही येणार मग मी बाहेर ये बाहेर ये तू त्याला गुरावाने झोडकतोस अरे खाल्ल्या अन्नाची जाण जनावर ठेवतात खरेच काका साहेब मालक आहे तो समजा इस्टेटीचा काका काकासाहेब सोडा हो फुकट फोसतात गबसाता काय बोलायचं असेल तर तो बोलल की अरे त्याला एवढी समज असती तर कशाला मार खायच राहिलं असतं लाच घालून तुला बाहेर घालवलं असतं की ना पाहिजे जादा बटवट करायची जागा राहायची नाही बा ए मला दम देऊ नका एक दिस या भीमेला तुझ्या उरावर नाही बसवला तर नावाची बायजात नाही मी चल रे कोण तुझ्या अंगाला हात लावतोय ते बघते मी जीकरे, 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 तुला खाऊ किलो तीन कार्डावर तीन किलो मिळतात मागल्या महिन्यात या महिन्यात दोनच किलो एवढ्या महिना कसा जायचा काय माती खायची काय आम्ही खाऊन घ्या लवकर नक्की जायची कार्डावर हा बरं साखर तरी आली का साखरेचं नाव काढायचं नाही का नाव काढायचं नाही गेली दोन महिने तुम्ही हेच सांगतायचा गेली कुठे साखर हो मिस्टर जादा बोलायचं नाही आज सोसायटीची मिटिंग चालली साखर साखर काय ठरलं ते कळत जा बघू माणसं खोळंबली हो हो माणसं खोळ आम्ही साखरसाठी वरच्या अली पत्र पाठवून कळवलं जरूर पडली तर आपल्या गावचं शिक्षण पाठवण्याची देखील तयारी केली गावची आज मला माझ्या डोळ्यांनी पावत नाही आजवर कळ काढली तसा आमची बाई थोडा झीर झाला राजीनामा द्या राजीनामा काय द्या नाही बोलायला लागणार आहे बोलू द्या बोलू द्या त्याला हो लोकशाही जनतेचं भांडवल केलं नाही तर तुमचा विरोधी पक्ष कसला माझ्या राजीनाम्यानं गावात साखर येणार आहे राजीनामा साखर तुमचा द्या साखर द्या आम्हाला दिवाळी जवळ आली दिवाळीला मिठाच्या करंज्या खा म्हणावं हो। आज देशावर कस आळीवाडीचा प्रसंग आला भारत माझा केवढ्या सुखटा सापडली आहे हा वाडीचा हका तू तुरी हातीने मिळाल बका बटा शिरतोय पाणी साखरे साठी पाणी साठलं उद्या फक्त सांगावं लागेल अव का सगळीकडे बोंब झाले गावात साखर येते पण सोसायटी पाचत नाही पण जाते कुठं कुठं जाते लोक काय वाक्य ते बोलतात त्यांच्या बोलण्याला काय अर्थ आहे आमच्या घरी साखर येते असा कुणी पुरावा केला

अला वाडा म्हणजे काय साखरचा गुदाम आहे काय मागच्या तीन लाड्या पालट गेल्या अख्ख्या वाड्यावर उंदरा नुसता धिंगाला घातला काकाचा अर्ध धोतार खाल्लं सांगताय मला वाड्यात उतरायचं ते सोसायटी दुकान आहे तिकडे जा सोसायटी दुकान कुठं आलं दिल्लीला हा नवीन दिसतंय जुना ड्रायव्हर जरा आजारी पडलाय म्हणून आलोय मग पहिलं सांगायचं दादा आला नाही वाटत अजून हे एवढं

आमची भनो, चार बुक शिकली पण दोसकी नाही गेली का, का नी, नी, नी दादा सुकी मी नाही गेलाय आत्ता र माझ्या कर्मिल अरे विजया साकार आणि